भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून यापुढे विकास आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम कसं करता येईल याचा विचार करून आपण भारतीय जनता पक्षात माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ रावल यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलाय. यापुढील काळात शिरोळ तालुक्यासह परिसरात भारतीय जनता पक्षाचा विस्तार करण्यास आपले प्राधान्य राहील आणि राजपूत समाजाचा प्रश्न सोडवण्यासाठीही मी प्रयत्न करणार आहे, असं भारतीय जनता पक्षात नुकताच प्रवेश केलेले विलास राजपूत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. यावेळी ते म्हणाले की,
वास्तविक पाहता आजपर्यंत राजकीय पार्श्वभूमीत बघितलं तर आईंच्या सोबत मी बराच राजकारणाचा, समाजकारणाचा, प्रशासकीय कामकाजाचा बराच भाग मी अनुभवला आहे, बराच भाग मी बघितला आहे. यापूर्वी कसं असायचं की नेत्यांनी सांगितलं तर पटापट कामं व्हायची, परंतु सध्याच्या घडीला बऱ्यापैकी हे होताना दिसतंय, लोकांची कुचंबना होताना दिसते, प्रशासन दरबारी असेल, समाजात असेल, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्या पाठीमागं. नुकताच बऱ्याच गोष्टी भाजपच्या माध्यमातून जनहिताच्या बऱ्याच गोष्टी ह्यांनी म्हणजे अंमलात आणलेल्या आहेत, बऱ्याच गोष्टींना उजाळा दिलेला आहे सर्वसामान्य लोकांच्यासाठी. मग ते पी एम किसान योजना असेल, नुकताच जाहीर जाहीर झालेली लाडकी बहीण योजना असेल, वृद्ध लोकांच्यासाठी महिन्याला एक औषधोपचारासाठी, प्राथमिक उपचारासाठी खर्च असेल, मुख्यमंत्री वयोश्री योजना म्हणून लागू केलेली आपली ही योजना उपचारासाठी आहे. अशा बऱ्याच योजना ज्या आहेत ह्या राज्य सरकारनं अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये केलेल्या आहेत. ह्या योजना अंमलबजावणी करत असताना मला असं दिसून आलं की शिरोळ तालुक्यामध्ये बऱ्यापैकी याच्यामध्ये ग्राउंड लेवलला जाऊन अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. आम्ही करत होतो ऑनलाईनच्या माध्यमातून, ज्या ऑनलाईन सुविधा उपलब्ध शासनानं करून दिल्या त्या आम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून आम्ही काही कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आम्ही करत होतो. हे करत असताना आम्हाला काही गोष्टी अशा बी आढळून आल्या की त्याच्यामध्ये अधिकृत पक्षामध्ये राहून जर काम केलं तर आपल्याला अजून थोडासा वाव मिळेल. आपल्याला वाव मिळेल म्हणण्यापेक्षा आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत आपण जास्तीत जास्त योजना पोचवू शकू, अशा पद्धतीचा एक संकल्प डोक्यात आला. आणि त्यावेळेला राजपूत समाजाचं नेतृत्व करणारे जयकुमार भाऊ रावळ असतील, पाचोरा विधानसभा मतदारसंघाचे स सदस्य किशोरप्पा पाटील असतील, दोन माणसं आमची राज्याचं राज्यात नेतृत्व करत आहेत राजपूत समाजाचं. यांनी नुकताच महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळाला बी मंजुरी घेतली सगळ्यांनी मिळून. बऱ्याच राजपूत समाजातील नेतृत्व करणाऱ्या बऱ्याच लोकांचं ह्यात श्रेय आहे महामंडळ होण्यामागं. मग ते महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला बरीच कामं करता येतील, त्यासाठी आपल्याला या सत्ताधारी पक्षामध्ये राहिलं पाहिजे, अशा पद्धतीचा एक विचार मनामध्ये आला.
तसं जर बघितलं तर अचानकपणे हा प्रवेश नाही आहे माझा. मला गेल्या बऱ्याच वर्षापासून आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बरेच भाजपचे पदाधिकारी असतील, त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्या तालुका लेवलला माझा भाऊ जो आहे तो जिल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करतोय. त्यानं बऱ्याच माध्यमातून बऱ्याच म्हणजे योजनांच्या माध्यमातून महापूर असेल, कोरोना काळ असेल, ह्या काळामध्ये औषधोपचार करणे, महापुराच्या काळामध्ये आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी येऊन साफसफाई करणे, आपल्या स्थानिक लेवलचे क लोक करत नव्हते, परंतु आर एस एसच्या माध्यमातून त्यांनी साफसफाई करून घेतलेली आहे. नरसिंहवाडी ज्या ज्या पूरग्रस्त भाग भाग होता त्या त्या ठिकाणी साफसफाईची कामं केली. अशा पद्धतीनं अनेक म्हणजे उदात्त धोरणं म्हणजे जी काही जनहितासाठी असतील अशी बरीच उदाहरणं देता येतील, त्याच्यासाठी आपल्याला वेळ कमी पडेल अशी इतकी उदाहरणं आहेत त्याच्या डोळ्यासमोर. आणि हे करत असताना माझ्या असं लक्षात आलं की बऱ्याच लोकांनी माझ्या भावाकडे बी विचारणा केली होती की तुमच्या भावाचं काम चांगलं आहे, तुमच्या भावाला सुद्धा ह्या ह्याच्यामध्ये भाजपमध्ये घ्या. त्यांना परंतु त्यांना सांगितलं होतं की बाबा त्याच्या त्याच्या विचारांना तो चाललेला आहे आणि तो ज्या वेळेला त्याला विचार पटतील त्यावेळेला तो भाजपमध्ये येईल. अशा पद्धतीनं भाजपचे पदाधिकारी असणारे आमचे मित्र आता विद्यमान भाजपचे तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे असतील, जयसिंगपूरचे आमचे मिलिंद भिडे, परत राजेंद्र दाईंगडे, हे असे अनेक मंडळी आहेत की ज्यांना वाटत होतं की मग ते मी भाजपमध्ये यावं. त्याच्यामध्ये अनेक प्रामुख्याने व्यक्ती आहे ती म्हणजे आत्ता सध्याचे विद्यमान भाजपचे जिल्हा सरचिटणीस विठ्ठल पाटील म्हणून आहेत. त्यांनी पण मला जवळजवळ गेल्या आठ दहा वर्षापासून त्यांनी माझ्या माझ्या संपर्कात आहेत. ते मला म्हणतात की बाबा तुम्ही बाकी सगळं सोडा, भाजपमध्ये या. तर मी एवढं सगळं असताना देखील मी थांबलो होतो, परंतु नुकताच अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये ह्यांनी जी कामं केली, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांच्यात ह्या तिघांच्या माध्यमातून जी कामं झाली, ह्या तिघांच्या माध्यमातून झालेली कामं अगदी यथायोग्य, चांगली, लोकाभिमुख अशी कामं असल्यामुळं मी ह्याच्यामध्ये प्रभावित झालो. आणि मी त्या त्या प्रभावित तर झालो होतोच, परंतु त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट महत्त्वाची भाग भर पडली म्हणजे आता विद्यमान आपले महाराष्ट्राचे मंत्री महोदय जयकुमारजी रावळ यांना मी सहज मी फोन केला होता शुभेच्छा देण्यासाठी. भाऊंनी मला डायरेक्ट एक प्रश्न केला, मुंबईला कधी येत आहे?
त्याला मुंबईला कधी येत आहे म्हटल्यानंतर मी जायचा निर्णय घेतला आणि भाऊची भेट घेतली. भाऊची भेट मुंबईमध्ये घेतली. भेट घेतल्यानंतर असं झालं, पक्षप्रवेशाचा निर्णय अचानकपणे झाला. तुम्हाला कसं वाटतंय राज्य सरकारचं काम, त्या पद्धतीनं तुम्ही निर्णय घ्यावा अशा पद्धतीचं एक शब्द झाल्यानंतर त्या ठिकाणी लगेच आम्ही निर्णय घेतला. काही समाजातले कार्यकर्ते सोबत होते, त्यांनी पण होकार दिला आणि तुम्ही घ्या भाजपमध्ये प्रवेश म्हणून भाऊंच्या हस्ते डायरेक्ट प्रवेश माझा झालाय. ही प्रवेशामागची सगळी ही पार्श्वभूमी आहे.
पार्श्वभूमी.
शिरोळ तालुक्यामध्ये भाजपचा विस्तार करण्याच्या दृष्टिकोनातून संकल्प तसे बरेच आहेत डोक्यामध्ये, परंतु सगळ्यात महत्त्वाचा जो संकल्प आहे, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कसं की प्रशासन दरबारी आता प्रत्येक गावातल्या प्रत्येक बऱ्याच नागरिकांचे प्रश्न प्रशासन दरबारी पडतात, तालुक्याच्या ठिकाणी त्यांना फेऱ्या माराव्या लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक प्रत्येक गाव लेवलला एक युवकांची एक कमिटी तयार करून गावातल्या लोकांचे त्यांचं एक बसण्याचं ठिकाण गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांचं बसण्याचं एक ठिकाण असेल आणि त्या ठिकाणी गावातल्या लोकांनी जे काय प्रशासन दरबारी आपले अर्ज असतील किंवा त्यांच्या काही तक्रारी असतील, मांडलेल्या असतील, कुणाला जिथं समस्या येत असतील त्यांनी तिथं गाव लेवलला त्या मांडायच्या आणि गाव लेवलला त्या गाव लेवलच्या आपल्या समितीसमोर ते जर ठेवलं तर त्यांनी तालुक्या लेवलला त्यांनी त्या समस्या द्यायच्या आणि तालुक्या लेवलच्या समस्या आल्यानंतर त्या ठिकाणी कोणाला कुठली समस्या आहे आणि ती कुठल्या प्रकारे निराकरण करता येईल ह्याच्या माध्यमातून आपल्याला काम पुढं करायचं आहे. एकंदरीत आपण जे बोललात या दृष्टिकोनातून जर आत्तापर्यंतचा इतिहास बघितला तर सत्तेत असणाऱ्या विद्यमान पदाधिकाऱ्यांच्या विरोधात सत्तेत असणाऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बरेच वेळेला जनहितासाठी सोडून जर वेगळे काही निर्णय होत असतील तर ते विद्यमान पदाधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन केलेली सुद्धा उदाहरणे भरपूर आपल्याला बघायला मिळतील. आपल्या शिरोळ तालुक्यातच असं नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या हिंदुस्थानभर आपल्याला बघायला मिळतील, अख्ख्या भारतभर बघायला मिळतील. मात्र असं आहे की आत्ता जरी तुम आपण केलेल्या प्रश्नाप्रमाणे जर विचार केला तर आत्ता त्या ठिकाणी शिंदे गटाच्या म्हणजे समर्थनात निवडून आलेले शाहू आघाडीचे उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, तसं काय मला त्यांच्या त्यांचा माझा परिचय काही नवीन नाही आहे किंवा आता मी भाजपमध्ये आलो म्हणून आमचा परिचय झाला असं काही नाही आहे. आमचा त्यांचा परिचय आहे. शक्य तितक्या सगळं त्यांच्याबरोबर संपर्क साधून त्यांच्याबरोबर एखाद्या गोष्टी चुकत असतील किंवा एखाद्या काही गोष्टी वेगळ्या पद्धतीनं होत असतील तर ते आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करू. साहेब, या ठिकाणी हे असं व्हायला पाहिजे होतं, हे असं होणं अपेक्षित आहे, परंतु ते उलटं होत आहे, तर त्यामुळे ते आपण सम सांभाळून घ्यावं आणि त्याच्यामध्ये जे काही सरळ मार्गाने व्हायला लागलं आहे, जे योग्य आहे ते योग्य कसं आहे हे आम्ही त्यांना समजावून देऊन आम्ही पुढं चालण्याचा प्रयत्न करू.
संघर्षाचा जर आपण सामंजस्यानं जर आपण पदाधिकाऱ्यांच्या बरोबर जर चर्चा केली आणि त्यांना जर आपण म्हणजे जर एखादी दिशा चुकत असेल तर ती चुकत असलेली दिशा जर आपण दाखवत गेलो तर त्याच्यामध्ये वादविवाद होण्याचा संभवच नाही. आता एकंदरीत शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि भारतीय जनता पार्टी गट असं तीन गट या ठिकाणी प्रामुख्याने आहेतच, त्यात शंका नाही. तिन्ही गटाचे समर्थक मंडळी या तालुक्यामध्ये आहेत यात पण शंका नाही, यात पण शंका नाही. मात्र याच्यामध्ये एकंदरीत असं आहे की पुढं भविष्यामध्ये जो काय पक्षाचा राज्य लेवलचा निर्णय होईल त्या राज्य लेवलच्या निर्णयाच्या अनुषंगानं आम्ही भाजपच्या उमेदवार स्वतंत्र उभा करण्याच्या दृष्टीनं प्रत आमची तयारी असेलच. असं म्हणू शकत नाही आपण की बाबा आपणच फक्त तयारीत राहिलो, सगळे तयारीत असणार. पुढचं भविष्यातलं पाच वर्षानंतरचं चित्र कोण सांगितलंय. मात्र कसंही होऊ दे, त्या पद्धतीनं आमचा विषय असा राहील की भाजपच्या माध्यमातून जर लढण्याची, स्वतंत्र लढण्याची जर वेळ आली तर आम्ही त्या पद्धतीनं आम्ही तयारीत असू किंवा पक्षाच्या माध्यमातून कोणताही उमेदवार दिला तर तो निवडून येण्याच्या गॅरंटीनं जी होईल त्याच्यासाठी आपल्याला जनतेतून जनतेच्या प्रश्नांना मार्ग दाखवणं, जनतेचे प्रश्न सोडवणं, कुठलीही शिरोळ तालुक्यातली जनता त्याच्यावरती अन्याय होता कामा नये, प्रशासन दरबारी असू दे, सामाजिक असू दे किंवा कोणत्याही प्रकारचे अन्याय कुठल्या जनतेवर होता कामा नये, त्यांचे प्रश्न यथायोग्य मार्गी लागतील यासाठी आमचा पक्षाच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचा प्रयत्न असेल. नाही, माझी स्वतःची अशी काही भूमिका आता नाही आहे निवडणूक लढवण्याची. शेवटी पक्षश्रेष्ठींकडून आणि पक्षाकडून जे काही निर्णय होतील त्या पद्धतीनं विचार करता येईल. शंभर टक्के असणार. पक्षाच्या माध्यमातून निवडणूक म्हणजे उमेदवार उभा करून पक्षश्रेष्ठींकडून जे काही उमेदवार दिले जातील शिरोळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून त्या सगळ्यांच्या सगळ्यांना सगळ्याच उमेदवारांना निवडून आणून जास्तीत जास्त संख्येनं किंबहुना सगळेच उमेदवार ह्या पद निवडून येतील ह्या असा प्रयत्न आमचा शंभर टक्के असणार. राहिला प्रश्न आईच्या ह्याच्यामध्ये पार्श्वभूमी वगैरे जे काय आपण बोललात त्या भूमिकेतून बघायला गेलं तर एकंदरीत मला असं वाटतं की आत्ता भारतीय जनता पार्टीमध्ये मी सामील झालोय. भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या माध्यमातून आणि स्वतःच्या वैयक्तिक अनुभवावरून ज्या पद्धतीनं आपण पाहतो घरामध्ये जर एखाद्या कुटुंबामध्ये एखादा पदाधिकारी असेल तर पूर्वीपासून पद्धत चालत आलेली आहे. त्या कुटुंबातील सदस्य असतील किंवा बाकीचे कोण सदस्यांच्या त्या सदस्यांच्या फॅमिलीतील काही मंडळी असतील तर ते आपल्या घरातील कोणते सदस्य आहे म्हणून ते बाहेर प्रशासनामध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारे दबाव टाकून कामं करून घेणे वगैरे असा प्रकार असतो. परंतु मी आईने माझ्या पंचायत समिती सदस्यपद भूषवलं, पंधरा वर्षे ग्रामपंचायत सदस्यपद भूषवलं. परंतु मी ज्या वेळेला आईंच्या सोबत जायचो त्यावेळेला वाहनाची सोय नव्हती, काही नव्हती, तर त्यावेळेला मी आईंना सोबत घेऊन जायचो. प्रत्येक महिन्याच्या मीटिंगला वगैरे मी आईंच्या सोबत जायचो. त्यांना मीटिंगला घेऊन जात असताना मी मीटिंगला घेऊन गेल्यानंतर प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बरोबर प्रशासन काय असतं ह्याची परिपूर्ण माहिती मी घेतल्यामुळं आज प्रशासनामध्ये मी कोणत्याही पक्षात कोणत्याही संघटनेत असू दे, माझ्या ह्या अनुभवाचा फायदा मला निश्चितपणे पुढं होत राहतो. आईंच्या कामकाजाची पद्धत वेगळी होती, त्यामुळे त्यांचं नाव लौकिक होता. अजूनसुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काही जुने अधिकारी असतील तर लीलावती राजपूत म्हटल्यानंतर त्यांनी नाव काढतात आवर्जून, म्हणजे त्यांच्याबद्दल चांगलं बोललं जातं. पदाधिकारी असावेत तर असे. तर त्याच पद्धतीचं कामकाज आम्ही आमच्या आयुष्यामध्ये, आम्ही आमच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये आम्ही वावरत असताना आम्ही त्याच पद्धतीचं कामकाज अद्यापही चालू ठेवलं आहे. त्यामुळं प्रशासनामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारे कुठला विरोध होत नाही किंवा आपलं काम होत नाही असं नाही, सगळी कामं होऊन जातात. त्यामुळं त्याचा पुरेपूर फायदा घेऊन आणि पक्षाचं लेबल घेऊन, भारतीय जनता पार्टीचं लेबल घेऊन शं शंभर टक्के मी मला असं वाटतं की मी शिरोळ तालुक्यामध्ये भाजप तळागाळापर्यंत पोहोचवण्यामध्ये शंभर टक्के यशस्वी होणार. तुमच्या माहितीकरता सांगतो मी, भाऊंना दोन दिवस झालं खातं मिळून, खातं मिळाल्या मिळाल्या नरसिंहवाडीच्या ठिकाणी माझे एक मित्र आहेत सागर धनवडे म्हणून, त्यांना मी कॉल केला. पर्यटन खातं आमच्या साहेबांना मिळालेलं आहे, पर्यटन खात्याच्या माध्यमातून तुम्हाला काय करता येत असेल तर तिथं तुम्ही करा आणि त्या पद्धतीनं तुम्ही मार्गी लागा. अशाच पद्धतीनं खिद्रापूरचा विषय असेल, खिद्रापूरचा सुद्धा विषय मी लवकरच मार्गी लावू. त्या मंदिराच्या परिसरातील पूर्णपणे सगळं सुशोभीकरण आणि जीर्णोद्धाराचा विषय तो तिथला पण प्रलंबित आहे. जयकुमार भाऊंच्या माध्यमातून आम्ही तो सुद्धा सोडवू. राहिला प्रश्न शिरोळ तालुक्यातच काय, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि माझ्या लगत असणाऱ्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा पर्यटन विकासाच्या दृष्टिकोनातून जे काय ठिकाणं असतील त्या ठिकाणी मला माहिती मिळाली. आपले आता बरेच सांगली जिल्ह्यातले बी काही आमच्या आम आदमी पार्टीमध्ये असल्यामुळं का बऱ्याच जिल्ह्यातून म्हणण्यापेक्षा पूर्ण देशातून आपल्याबरोबर संपर्कात असलेले लोक आहेत.
त्यांच्याबरोबर कॉन संपर्क करून आम्ही सांगली जिल्ह्यातली सुद्धा पर्यटन स्थळांची माहिती घेऊ. पर्यटन किंवा पर्यटन विकासाच्या म्हणजे पर्यटन खात्याच्या अखत्यारीत असणारी किंवा त्यांच्या अंतर्गत येणारी काही स्थळं असतील, मंदिर असतील, तीर्थक्षेत्र असतील, तर त्यांचासुद्धा आम्ही माहिती घेऊन आम्ही जास्तीत जास्त करून सांगली कोल्हापूर जिल्हाच असं नाही, सांगली जिल्ह्यात सुद्धा प्रयत्न करू. मग शिरोळ तालुक्याचा एकच प्रश्न उद्भवतच नाही, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली आणि कोल्हापूर हे दोन जिल्हे संलग्न आहेत आणि ह्या दोन जिल्ह्यांना कधी कोणी वेगळं समजलेलं नाही, सांगली कोल्हापूर म्हटलं जातं. त्यामुळं असा विषय नाही की फक्त मी शिरोळ तालुक्यातलंच बघतोय. मी विचार करताना सांगली आणि कोल्हापूर दोन्ही जिल्ह्याचा विचार करतोय. बहुंच्या माध्यमातून आम्हाला ह्या दोन जिल्ह्यामध्ये काय जितकं करता येईल तितकं आम्ही करू. आणि बहुंची सुद्धा परवा आम्ही आम्ही ज्यावेळेला भेट घेतली, भाऊंनी सुद्धा बोललेत मला तिकडच्या भागात यायचं आहे. मी आपल्या माध्यमातून मी एक तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या दर्शकांना, आपल्या जनतेला सांगू इच्छितो की ज्या वेळेला भाऊने मला बोलून दाखवलं की मला त्या भागात यायचं आहे, मला दौरा करायचा आहे, त्यावेळेला भाऊंना मी एक विनंती केली आहे की अहो दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद तुम्ही घेतलं तर चांगलं होईल, जेणेकरून तुमचा कंटिन्युअस सतत संपर्क राहील ह्या भागामध्ये. आणि ह्या भागामध्ये संपर्क राहिल्यामुळे ह्या भागातला बराच विकासात्मक दृष्टिकोनातून बरेच कामं प्रलंबित मार्गी लावता येईल. तर त्या पद्धतीनं भाऊंना विनंती केली होती. आता ते मुख्यमंत्री महोदयांच्या हातात असेल, कोणी पालकमंत्रीपद मागतं, कोणाची डिमांड असेल, कोणाचं काय असेल, तर माझी विनंती होती रावळ साहेबांना, त्या पद्धतीनं बघू आता पुढं काय होतंय मंत्रिमंडळाच्या ह्याच्यामध्ये, तो निर्णय होईल राज्य लेवलचा. शंभर टक्के राहणार आहेत. राजपूत समाजाच्या जाती दाखल्याबाबत असं काही विषय नाही आहे की तो नव्याने जसं की मराठा समाज आरक्षणाच्या बाबतीत काही तरतुदी कराव्या लागणार आहेत, त्याला काही न्यायिक बाबी आहेत, प्रलंबित आहेत, अशा पद्धतीचं जे काही प्रश्न निर्माण व्हायला लागलेत तो राजपूत समाजाच्या बाबतीत नाही आहे. यापूर्वी भाजप सेनेच्या युतीच्या काळामध्ये सुद्धा बरेच जी आर झालेले आहेत यापूर्वी, आणि परत त्याच्यानंतर सर्वसाधारणपणे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या काळामध्ये त्यावेळेला सुद्धा भाजप सेनेच्या गव्हर्नमेंटच्या ह्याच्या काळात जी आर झालेले आहेत. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून जी आर झालेले आहेत. एकंदरीत सगळ्या परिस्थितीचा विचार करता आपल्याला राजपूत समाजाचे दा जातीचे दाखले मिळणे पद्धत फार सोपी आहे, परंतु त्याच्यामध्ये एकच तो त्या शब्दावरती आपल्या सगळ्या दाखल्यांची प्रक्रिया अवलंबून आहे. तर तो दाखला तो शब्द काढण्याच्या दृष्टिकोनातून राज्यस्तरावर प्रयत्न चालूच आहेत. परंतु आता ह्या महामंडळाच्या ह्या कमिटीनंतर या महामंडळाच्या कमिटीनंतर बऱ्याच युवकांचे प्रश्न घेऊन आपल्याला मुंबईला जावं लागणार. त्यावेळेला जयकुमार भाऊ रावळ असतील किंवा आपल्या समाजाचं नेतृत्व करणारे किशोरआप्पा पाटील असतील किंवा प्रदेशाध्यक्ष राजपूत समाजाचे दिलीप सिंहजी हजारे असतील, ह्या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून त्याच्या तो सुद्धा प्रश्न मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करणार आहे. कारण का माझ्या मी स्वतः त्यातून फार मोठा धडा घेतलेला आहे. मी स्वतः त्यातून मी म्हणजे त्या ह्याच्यावर जाती दाखल्यामध्ये म्हणजे भाजून निघले म्हणायला गेलं तर काय हरकत नाही, कारण माझ्या मुलाचा दाखला त्याच्यामध्ये प्रलंबित आहे. दोन हजार अठराला सगळं जात पडताळणी समितीला सगळं पूर्णपणे त्यांच्या ह्याच्याप्रमाणे मी सगळं उत्तरं देऊन देखील त्यांनी माझ्या मुलाचा जातीचा दावा नाकारला होता. त्याच्यानंतर हायकोर्टानं आम्हाला तो दा त्यांचा जात पडताळणीचा निर्णय आहे तो आमचे कागदपत्र बघून त्यांनी तो त्यांचा दिलेला निर्णय रद्द केलेला असताना देखील पुन्हा त्यांनी त्या कोल्हापूर समितीनं निर्णय रद्द केला आमचा आणि परत जाती दावा फेटाळला. परत आता दोन हजार अठरापासून केस चालू आहे, दोन हजार चोवीस उजाडला, अजून केसचा निर्णय लागायला तयार नाही. आमच्या कोर्टाच्या फेऱ्या चालूच आहेत आणि त्यामुळं माझ्या मुलाची इच्छा असलेली एक पहिली गोष्ट म्हणजे त्याला यू पी एस सी प्रशासकीय सेवेत यायचं होतं, परंतु त्याचं जातीचा दावा फेटाळल्यामुळं, जातीचा दावा प्रलंबित पडल्यामुळं त्या केसमध्ये त्याला पुढचं शिक्षण घेता आलं नाही किंवा U P S C M P S C करण्यासाठी त्याला जे मार्कलिस्ट वगैरे लागतात ते कॉलेजकडं प्रलंबित राहिलं जाती दावा सादर न केल्यामुळं. तर असं पुढं भविष्यामध्ये कुठल्या मुलांना काही होऊ नये या दृष्टिकोनातून आम्हाला त्याचंसुद्धा म्हणजे अगदी म्हणजे ह्याच्यावरती असेल की बाबा आम्ही जास्तीत जास्त लवकर त्याच्यावरती बी निर्णय घेऊ, राज्य सरकारचा करून घ्यावा अशा पद्धतीनं आमचा मानस असेल. समाजातल्या लोकांना, समाजातल्या प्रत्येक जिल्ह्यातून काही कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आम्ही त्याच्यामागचा आम्ही लढा लढवू.